नमस्कार मित्र, माझं नाव व्यंकटेश व्यंकटेश तुकाराम इंपलवाड आणि आपण आज जातीवंत पैसा पैदासीचे फायदे जाणून घेऊया आणि तसंच दुधाव्यतिरिक्त आपण जनावरापासून काय फायदा घेऊ शकतो आणि त्याचा आपल्याला कशा प्रकारे फायदा होईल ही आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी मी अगोदर सांग सांगू इच्छिन की दुग्ध व्यवसाय असो किंवा कोणताही व्यवसाय असो, जर तुम्हाला त्यामध्ये जर उतरायचं असेल तर सगळ्या बाजूने विचार करून नच उतरा, अन्यथा उतरू नका. आणि त्याच्यामधील जे बेसिक्स पॉईंट्स आहेत ते निवडा. बेसिक्स पॉईंट्स म्हणजे माझ्या मते दुग्ध व्यवसायामध्ये ज्यानं ब्रिडिंगवरती काम केलं, जातीवंत पैदाशीवर ज्याने काम केलं, तो आज एक वर्षांना नाही, दोन वर्षांना नाही, पण तीन वर्षांना तो तो सक्सेसफुल आहे. पण ज्याने जातीवंत पैदाशीवर लक्ष दिलेलं नाही त्या त्याच्यासाठी कदाचित आजचा दिवस, आजचा वर्ष किंवा पुढला वर्ष चांगला असेल, पण त्याच्यानंतर चांगलं राहणार नाही, त्याला नुकसान झेलावंच लागेल किंवा प्रॉफिट जे असेल ते कमी होईल. तर आज जाणून घेऊ की आपण दुधाव्यतिरिक्त कसं जा कसा आपण फायदा घेऊ शकतो जनावरांकडून, त्या जनावरांकडून. तर नमस्कार मित्र, तर आज आपण जातीवंत जनावरांमध्ये दुधाव्यतिरिक्त दुसरा दुहेरी फायदा कसा घेता येईल या या याविषयी आपण बोलू. तर त्याच विषयामध्ये मी जाणून मी सांगू इच्छितो की ही आपली एक, तिचं नाव आहे रुक्मिणी, कारण ही आषाढी एकादशीच्या दिवशी जन्मलेली होती. तर वगार आहे म्हशीची रेडी, ही जवळपास आज सात महिन्याची आहे. तर ही सहा महिन्याची असताना आपण हिचं वजन केलं होतं. हिचं वजन कंप्लीट काट्यावरती नेऊन वजन केलं होतं. हिचं वजन होतं एक क्विंटल पस्तीस किलो. सरकारी दवाखान्यात थोडंसं काम होतं. बघू शकता आपण किती आहे. तिचा जर अजून डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर मी टाकू. ही जवळपास आज सात महिन्याची आहे. तर सात महिन्यामध्ये ब जवळपास बघा तर ही हिची वाढ किती झालेली आहे. तर जातीवंत पैदाशीमध्ये मला दुहेरी फायदा जो म्हणतोय तो हाच आहे. जातीवंत पैदाशीमध्ये दुहेरी फायदा म्हणजे मला नेमकं म्हणायचं हाच होतं की आज आजच्या तारखेमध्ये ही माझी जे म्हशीची रेडी आहे, आमच्याकडे हे जे याच्यासाठी वगारा शब्द वापरला जातो. तर माझ्या मते आज ही पंधरा ते वीस हजारला सहज विकू शकते, पण मी विकणार नाही, कारण आजची जी ही वगार आहे ती एक नंबर आहे. उद्या ही हिच्यापासून अजून पुढची जी पिढी आहे ती आपण अजून जाती जातीवंत तयार करू, ज्याच्यामध्ये दूधही असेल आणि जातीवंतपणाही असेल, म्हणजे दुहेरी फायदा होईल आपला. म्हणजे ती जर राहिली तर दूधही जास्त देईल आणि जर विकली तर तिचा जातीवंतपणा जास्त असल्यामुळे तिची विक्री किंमतही जास्त येईल. धन्यवाद. आणि हिचं जर डाएट वगैरे सगळं जर तुम्हाला ह्याच्या डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण टाकू. कारण आपल्याला ज जातीवंत जनावरं जेवढे लोक पाळतील त्यांच्यात जास्त फायदा आहे. कच्चे जनावरं ठेवण्यात काहीच फायदा नाही मित्र, हे लक्षात घ्या. आणि हे जर समजा असेच व्हिडिओ जर पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.